राजेश उईके सर हे वहन करणार आहेत. पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी प्रवेशद्वारावर झालेलं आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांनी कोणीही उभे उठून लागलेली आहे, तेवढीच त्यांच्या पालकांना, त्यांच्या चालकांना ह्या अशा नयनरम्य वातावरणामध्ये हा नयन आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी नियोजित उद्घाटक आदरणीय सचिन भाऊ खोब्रागडे, प्राचार्य, किसनराव खोब्रागडे महाविद्यालय वैरागड तथा अध्यक्ष आदरणीय बालाजी गेडाम साहेब यांना विनंती करतो. या शुभ हस्ते हे उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. याबरोबर आपापल्या क्रीडा ध्वजासमोर उभे राहावं. तत्पूर्वी या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं आगमन होत आहे. चला, टाळ्या, टाळ्या, टाळ्या. वैज्ञानिक सत्य आहे की ऊर्जा कधीही नष्ट होत नाही, ती फक्त परावर्तित होते किंवा रूप बदलते. ही मागील वर्षी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मधून निघून गेलेली जी ऊर्जा आहे, ती कुठल्या तरी दुसऱ्या रूपामध्ये प्रज्वलित झाली होती. ती क्रीडा ज्योतीच्या माध्यमातून या ठिकाणी परत 3 दिवस प्रज्वलित होऊन तेवत असणार आहे. या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे. यानंतर मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ध्वजाचं ध्वजारोहण होणार आहे. या क्रीडा ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी सचिन भाऊ खोब्रागडे, प्राचार्य किसन किसनराव खोब्रागडे महाविद्यालय वैरागड यांच्या हस्ते हे ध्वजारोहण पार पडत आहेत. सर्व मुख्याध्यापकांनी आपापल्या ध्वजासमोर उभं राहून क्रीडा ध्वजाचं, मुख्य ध्वजाचं आरोहणाला मानवंदना देण्यासाठी उभे राहावं. Stand up. मुख्य ध्वजाचं ध्वजारोहण होईल. त्यानंतर इतर केंद्रातील संपूर्ण 18ही शाळांचे ध्वज या ठिकाणी फडकवायचे आहेत. काय? संपूर्ण शाळांनी. राहुल दुल्ले सर. सावधान. एक साथ झंडे को सलामी देंगे. सलामी दो. जैसे थे. यानंतर पाहुण्यांना मानवंदनेसाठी आपल्याला पथसंचलन.
एक साथ सावधान हे सावधान. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत भाग घेणाऱ्या खेळाडूंना मी श्रुती दुर्गेश टेंभुर्णे शपथ देणार आहे. त्यासाठी सर्वांनी आपला उजवा हात पुढे करावा. प्रथम मी म्हणेन, माझ्या मागून सर्व खेळाडूंनी शपथ ग्रहण करावी. आम्ही सर्व खेळाडू क्रीडा ज्योती स्मरून अशी शपथ घेतो की आम्ही केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत भाग घेताना सर्व क्रीडा नियमांचे पालन करून खेळ भावनेने खेळ खेळू व पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानू. जय हिंद.
धन्यवाद. या ठिकाणी संपूर्ण पंचांना आणि त्यांच्या संघ प्रमुखांना सुद्धा शपथ ग्रहण करायची आहे. सर्व संघ प्रमुखांनी आपापल्या संघाच्या समोर उभे राहावं. सर्व पंचांनी आणि संघ प्रमुखांनी सर्वांनी तयार व्हा. सर्वांनी आपला उजवा हात समोर करा आणि माझ्या मागोमाग आपण सर्वांनी म्हणायचं आहे. म्हण, आम्ही सर्व पंच तथा शिक्षक क्रीडा ज्योतिष स्मरून अशी शपथ घेतो की आम्ही केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत भाग घेताना कसल्याही प्रकारचा अपप्रभाव न ठेवता निर्णय देऊ व स्वतः क्रीडा नियमांचे कसोशीने पालन करू. जय हिंद. धन्यवाद. रांगी यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो नरेंद्र मशाखेत्री सर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक कोरेगाव यांना त्यांनी पुष्पगुच्छ देऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बालाजी लहानू गेडाम साहेब यांचं स्वागत करावं. प्रतिसाद द्यावा. आणि त्यांचं खूप मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभले. समोर यावं.
इकडे पहा.
स्वागत सोहळ्याच्या नंतर लगेचच या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक केंद्र शाळा पिसेवडधाच्या वतीने झाकीचं सादरीकरण होत आहे.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम। स्वागतम, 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 स्वागतम।
केंद्रस्तरीय शालेय बाल क्रीडा व कला संमेलन, केंद्र पिसेवडधा 2024-25 या सत्रातील या क्रीडा संमेलनाच्या उद्घाटनीय कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, या गाव सन्माननीय सरपंच माननीय बालाजी गेडाम साहेब, ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन पार पडलं, असे आमचे सन्माननीय मार्गदर्शक सचिन भाऊ खोब्रागडे साहेब, प्राचार्य, किसनराव खोब्रागडे महाविद्यालय, वैरागड. आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाचं आतिथ्य ग्रहण केलेले या गावचे सन्माननीय उपसरपंच माननीय गेमराजजी टेंभुर्णे साहेब, कोरेगाव येथील सन्माननीय पोलीस पाटील ओमप्रकाशजी मडावी साहेब, कोरेगाव येथील शाळा व्यवस्थापन समिती सन्माननीय अध्यक्ष माननीय कुशालजी बावणे साहेब. शिक्षणाचा मूळ उद्देशच असा आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. केवळ शाळेतील शिक्षण म्हणजे शिक्षण नव्हे, तर विद्यार्थ्यांची मानसिक, शारीरिक, बौद्धिक या सर्व गोष्टींचा विकास म्हणजे शिक्षण. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण दरवर्षी शालेय स्तरावर सराव घेऊन एक स्पर्धात्मक वातावरण निर्माण व्हावं म्हणून आपण केंद्र स्तरावर सर्वप्रथम क्रीडा संमेलनाचं आयोजन करत असतो.
माझे या जवळचे केंद्र प्रमुख शिवणकर सर, तसेच
धन्यवाद. मित्र हो, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. जगात माणसाला जर सुख शोधायचं असेल तर तोच माणूस सुखी आहे की ज्याचे आरोग्य एकदम चांगले आहे. आपण क्रीडा स्पर्धेचे आयोजन यासाठी करतो आहे की आपल्यामध्ये सर्वांगीण गुण हे संपूर्ण त्या बालकामध्ये यायला पाहिजे आणि ज्याचं आरोग्य चांगलं असतं केवळ त्याच मनामध्ये आणि त्याच आरोग्यामध्ये हे चांगलं मन वास्तव्य करू शकते. मित्र हो, प्रामुख्याने सांगायचे झाल्यास की ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा क्रीडा स्पर्धा जिल्हास्तरीय खेळून मला जवळपास 40 वर्ष झालेत. मी पण एक केंद्र शाळा आरमोरी जिल्हा परिषदचाच विद्यार्थी आहे. प्रामुख्याने ह्यात महत्वाच्या अनेक बाबी ह्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात.